महोदय, प्लाटून क्रमांक 5 ही होमगार्ड पुरुष यांचे आहे आणि याचे नेतृत्व रामधन जोगदंड हे करत आहेत. सोबत रफिक शेख. बुलढाणा पोलिसांसाठी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यांचं सहकार्य खूप मोलाचं ठरतं. क्रमांक 6 आहे, यांचं नेतृत्व सुजाता आराख ह्या करत आहेत. सोबत रमा आराख. महिलांच्या बाबतीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यांचं सहकार्य प्रशासनाला नेहमीच होत असतं. महोदय, जिजामाता विद्यालय बुलढाणा यांचे NCC सिनियरचं पथक आहे. यांचं नेतृत्व उमेश लेकुरवाळे हे करीत आहेत. पोलीस प्रशासनामध्ये येऊ घातलेलं हे नव्या दमाचं नेतृत्व आहे. सोबत सौरभ गवते. महोदय, बुलढाणा यांचं आहे. याचं नेतृत्व मयूर अण्णा इंगळी, सॉरी, मयूर अण्णा गवळी सोबत साई गजानन दांडके हे करत आहेत. एक शिस्तबद्ध असं मिलिटरी स्कूल.
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, देश का सिपाही हूँ. बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद बोलो.
कोलवड बुलढाणा यांचंच आहे. याचं नेतृत्व करण इंगळे करीत असून सोबत ओम सुनील पवार हे आहेत. मिलिटरी स्कूलचे हे अतिशय शिस्तबद्ध असे विद्यार्थी माननीय पालकमंत्री महोदय आणि मान्यवरांना मानवंदना देत आहेत. उद्याच्या भावी भारताचे हे एक शिस्तबद्ध असे पोलीस विभागातील सैनिक असणार आहेत. महोदय, राजमाता जिजाऊ मुली सैनिकी शाळा चांदई चिखली यांचं हे पथक आहे मुलींचं. याचं नेतृत्व अश्विनी डाखोरिया करत असून सोबत अचल डाबेराव आहेत. अतिशय शिस्तबद्ध असं मुलींचं या ठिकाणी पथसंचलन या ठिकाणी होत आहे. माननीय महोदय, हे बँड पथक पोलीस मुख्यालय बुलढाणा यांचं आहे. याचं नेतृत्व काशीराम आंबोरे व श्री गट्टे करत आहेत. अतिशय शिस्तबद्ध असं पोलीस दलाची प्रतिमा.